सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी दीपक नाना वाबळे, सहसंपादक, बारामती विभाग. सुपा पोलीस स्टेशनमध्ये वृक्षारोपणाचा उपक्रम उत्साहात पार पडला. बारामती तालुका सुपा पोलीस स्टेशनच्या वतीने सामाजिक बांधिलकी जपत पोलीस स्टेशनच्या परिसरात वृक्षारोपणाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. परिसरात हिरवळ निर्माण करून पर्यावरण संवर्धनाचा संदेश देणाऱ्या या उपक्रमात अनेक मान्यवरांनी सहभाग नोंदविला. संपूर्ण बारामती तालुक्यात स्वच्छता, प्रशासन आणि सुविधा यामुळे प्रसिद्ध असलेल्या सुपा पोलीस स्टेशनचे नाव आता हिरवळीतही अग्रेसर ठरणार आहे. बारामती उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सुदर्शन राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम पार पडला. या कार्यक्रमात सुपा पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोजकुमार नवसारे, पोलीस उपनिरीक्षक दिनेश कोळी, जिल्हा परिषद माजी सदस्य भरतनाना खैरे, बारामती पंचायत समितीचे माजी सभापती पोपटकाका पानसरे, जिल्हा परिषदचे माजी सदस्य ज्ञानेश्वर बापू कवले, बारामती मार्केट कमिटीचे माजी संचालक पोपटतात्या खैरे, उद्योजक दिलीपराव खोमणे, मार्केट कमिटीचे माजी सभापती शौकतभाई कोतवाल, दूध संघाचे माजी संचालक अप्पासाहेब शेळके, युवा उद्योजक अनिल हिरवे, मोरगाव येथील पोपटराव तावरे, काकासाहेब कुतवळ, उंडवडी येथील धनंजय गवळी, राजेंद्र मांढरे, अंकुशराव भोसले, संजय जगताप, नारोळी येथील तात्यासाहेब ढमे, हनुमंत ढमे, लोणकर सर आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात ज्येष्ठ पत्रकार जयरामप्पा सुपेकर, विजय मोरे, दीपक जाधव, सचिन पवार, साधू बल्लाळ यांच्यासह पोलीस पाटील राहुल बोरकर, गणेश चांदगुडे, सविता गवळी, प्रज्ञा भोसले, सुजाता ढमे, राधिका खोरे, शरद लवे, अशोक रायकर, अशोक चांदगुडे हेही सहभागी झाले होते. या उपक्रमाच्या यशस्वी आयोजनानंतर उपस्थित मान्यवरांचे स्वागत करून प्रभारी अधिकारी मनोजकुमार नवसारे यांनी सर्वांचे आभार मानले. धन्यवाद.
परफेक्ट फोटो घ्यायचा, परफेक्ट.
खेटून खेटून.
जरा जवळ आहे.
या या असं सारखं अजून थोडस.
त्याच्या बाहेर नका येऊ आता कोणी, त्याच्या बाहेर येऊ नका, बाहेर आला तर कट होईल. आले का सगळे? Thank you.